विज्ञानाचे महत्त्व. विज्ञान हे मानवतेसाठी एक अमूल्य ठेवा आहे. हे आपल्या जीवनातील सर्व बाबींमध्ये अत्यंत महत्त्वाचे ठरते. विज्ञानामुळेच मानवाने अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती केली आहे आणि ते आपले जीवन अधिक सोयीचे, आरामदायक आणि सुरक्षित बनवण्यासाठी मदत करत आहेत. विज्ञानाचे महत्त्व सर्वप्रथम आरोग्य क्षेत्रातून दिसून येते. आरोग्याशी संबंधित अनेक शोधांनी आणि औषधांनी लोकांचे जीवन वाचवले आहे. लसीकरण, अँटीबायोटिक्स आणि सर्जरीच्या अद्वितीय तंत्रज्ञानामुळे अनेक गंभीर आजारांचा सामना करणे शक्य झाले आहे. विज्ञानाने आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सक्षम बनवले आहे. तसेच विज्ञानाच्या सहाय्याने संशोधनाच्या क्षेत्रातही चांगली प्रगती केली आहे. विविध वैज्ञानिक शोधांनी आपल्या पृथ्वीचे अंतरंग समजून घेण्यात मदत केली आहे. अंतराळ संशोधन, जीवशास्त्रातील शोध तसेच नवा ऊर्जा स्रोत शोधण्याच्या प्रयत्नांमुळे आपण नवे मार्ग तयार करत आहोत. विज्ञानाच्या मदतीने शिक्षण क्षेत्रातही मोठे बदल झाले आहेत. इंटरनेट, डिजिटल शिक्षण, संगणक आणि स्मार्ट उपकरणे यांचा वापर करून शिक्षण अधिक सुलभ आणि प्रभावी बनले आहे. विज्ञानामुळेच शिक्षणाच्या क्षेत्रात विविध नवीन तंत्रज्ञानांचा वापर होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक ज्ञान मिळवता येते. तसेच विज्ञानाचा उपयोग उद्योगधंद्यातही मोठ्या प्रमाणावर होतो. संगणक तंत्रज्ञान, रोबोटिक्स आणि स्वयंचलित यंत्रणा यामुळे उत्पादन प्रक्रिया जलद आणि अधिक कार्यक्षम बनली आहे. यामुळे उत्पादन खर्च कमी झाला आहे आणि बाजारात उत्पादनाची उपलब्धता वाढली आहे. समाजाच्या प्रगतीसाठी विज्ञानाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. विज्ञानामुळे मानवतेच्या प्रत्येक पावलावर प्रगती आणि नवीन शोधांची दारे खुली होतात. म्हणूनच विज्ञानाचे महत्त्व आपल्याला नेहमीच लक्षात ठेवून त्याचा वापर सुयोग्य पद्धतीने करायला हवा. धन्यवाद.